वादळी वाऱ्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पिकांचे नुकसान झाले. काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह सुरुवात झाली. वादळी वाऱ्याने थैमान घातले. या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका केळी उत्पादक शेतकऱ्यांना आणि फळबाग असणाऱ्या शेतकऱ्यांना बसला. लोहा तालुक्यातील बेटसांगवी, गंगाबेट, पिंपळगाव, वाहेगाव, भंगी येथील पिके उद्ध्वस्त झाली. वादळी वाऱ्यामुळे या परिसरातील केळी आडवी झाली. 15 दिवसावर तोडणीला आलेली केळीची बाग उद्ध्वस्त झाली. यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. आमदार आनंद बोंढारकर यांनी नुकसानीची पाहणी केली. दरम्यान नांदेड शहरातही वादळी वाऱ्याने थैमान घातले. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर काहींच्या घरावरील पत्रे उडाल्याने नुकसान झाले.
पंढरी भगवान डाकी.
बरं, कोणतं हां, काय नुकसान झालं काल तुमचं?
बेटसांगवी. सर, काल आपलं प्रचंड वारा आलेला आहे. आपली 4.5 एकर केळी उद्ध्वस्त झालेली आहे. आता ही 15 दिवसामध्ये आपली केळी चालू होत होती. ही 10-11 महिने आपण चांगली जोपासना केलेली आहे. हिचा खर्च प्रचंड झालेला आहे. हिचा सरासरी खर्च एकरी 70-80 हजार रुपये झालेला आहे. आपण रोप आणलेलं आहे 17 रुपये प्रमाणे एक झाड. तर आपलं आता ही 15 दिवसामध्ये आपली चालू होणार ती केळी.
हां.
तर आपलं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे.
4 एकरचं तुमचं साधारणतः नुकसान किती झालं?
आपल्याला आता हे 2 एकराला आपल्याला 6 लाखानं मागलेलं होतं. 6 6 12 हजार, 12 लाख रुपये आपले आज नुकसान झालेले आहे.
मागणी काय सरकारकडे तुमची?
आता सरकार देऊ शकणार एवढं एवढं द्याय पाहिजे द्याय ना. आता येऊन बघाय पाहिजे होतं. आमदार साहेब आलते आपले, बोंढारकर साहेब आलते, तहसीलदार साहेब आलते, मंडळाधिकारी आलते. आता त्यानं बघूत म्हणलेत, जेवढं आहे ते 100% आपलं उद्ध्वस्त झालेलं आहे.
मी प्रभाकर रामराव मोरे, राहणार भनगी, तालुका जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहे, केळी बागायतदार आहे. आता ही मेचा शेवटचा महिना आहे मेचा, आज 6 मे आहे. काल अचानक सुटलेल्या चक्रीवादळामुळं 42-43 डिग्रीचं तापमान असल्यामुळं काल अचानक चक्रीवादळ आलं आणि या चक्रीवादळानं केळीची बाग नेस्तनाबूत झालेली आहे. अगोदरच टेम्परेचरचा कहर आहे, पाण्याची उपलब्धी कमी होत आहे आणि त्याच्यात पुन्हा कमी की काय म्हणून ह्या आसमानी संकटानं शेतकरी त्रासून गेला. मागील वर्षी देखील अशाच पद्धतीत गारपीट झाली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये. त्याच्यातून कसं तर आम्ही सावरून उभं राहिलो, तर परत यावर्षी आणखीन वादळामुळं आमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सततच्या नैसर्गिक आपत्तीला शेतकरी खरं तर कंटाळून गेलेले आहेत. केळी बागायतदार व्हावं की नाही व्हावं हा विचार यायला लागलेला आहे. परंतु निश्चितच शेतकऱ्याला दोन पैसे आर्थिक नफा देणारं पीक असल्यामुळं शेतकरी आर्थिक नफ्यापोटी या पिकाच्या मागे धावतो. पण अचानक आलेल्या या संकटानं असं खूप मोठी संकटं शेतकऱ्यावर ओढवतात.
पीक विम्याच्या माध्यमातून मागच्या वर्षी पाहिलं होतं, पीक विमाही आम्हाला केळीचा भेटला नाही. त्याचे ट्रिगर कुठे मोजतात, त्याची यंत्रणा मापक यंत्र कुठं आहेत ह्याची देखील शेतकऱ्याला माहिती नसते. आता 80च्या 70च्या वेगानं वाहणारा वारा, एवढ्या मोठ्या वाऱ्यामध्ये केळीच्या बागा उद्ध्वस्त होणार नाही तर काय होणार आहे?
आता शासनाकडे काय तुमची मागणी?
शासनाकडे तर शासनाच्या माध्यमातून आम्हाला एकतर या संकटातून उभं राहण्यासाठी शासनानं निश्चितच खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक आधार दिला पाहिजे. कारण केळीसारख्या बागा उभं करायला आजच्या महागाईच्या दरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खर्च येतो.
तेच मग त्याच्यासाठीच म्हणतो, हेक्टरी काय अपेक्षित?
आमचा प्रति नगाला जवळपास 100 रुपये खर्च होतोय प्रति नगाला, प्रति एका झाडाला. कारण टिश्यू कल्चरची रोपं आहे ती 16, 17, 18, 20 रुपयाला रोपं मिळतात. पुन्हा खताचे दर असे वाढलेले आहेत. तर शासनाने याच्यातून आम्हाला आर्थिक संकटातून या सावरण्यासाठी खूप मोठं बिलकुल आम्हाला हेक्टरी किमान 1 लाख रुपये अपेक्षित मदत आहे यांच्याकडून.
अपेक्षित काय, हेक्टरी काय मदत?
ह्याच्यापेक्षा तर म्हणजे आता शासनही झालं तर, कारण केळीच्या बागाला खूप मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो. टिश्यू कल्चर असेल, ड्रीप असेल, बांबू लावावं लागतात 40-50 रुपये अगदी. आणि शेवटच्या स्टेजमध्ये बाग आलेली आहे. एक महिनाभरात हार्वेस्टिंग होत होतं, दोन पैसे भेटत होते, परंतु आमचे स्वप्न उद्ध्वस्त झालेले आहेत. परत आम्हाला ह्याच्यातून उभं राहण्यासाठी शासनाने बळ द्यावं एवढीच माफक अपेक्षा आहे.
तुमच्या पिकांचे नुकसान झाले.
काल जो रात्रीचा वारा, अतिशय जोराचा वारा सुटला होता आणि त्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये, दक्षिण मतदारसंघामध्ये बेटसांगवी, गंगाबेट, भनगी, वायेगाव अशा इकडच्या बऱ्याचशा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. केळीचे बाग, अख्खे बागच्या बाग उद्ध्वस्त झालेले आहेत आणि शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये या ठिकाणी सापडलेला आहे. मला रात्रीच शेतकऱ्यांचे फोन आले, सरपंचाचे फोन आले. मी सकाळीच शेतकऱ्यांच्या बागावरती गेलो आणि मी स्वतः पाहणीसाठी, आता तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना हे नुकसान आपल्याला भरून काढण्यासाठी त्यांना आर्थिक मदतीची अतिशय गरज आहे. कारण तर मी आता बेटसांगवीमध्ये बी जाऊन आलो, तिथं तर अख्खा बागच्या बाग साफ झाला होता आणि आता आपण भनगीमध्ये आहोत. तुम्ही बघताय, आता तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांचा या ठिकाणी खाली जातोय. तर अशा परिस्थितीमध्ये मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांना मी निवेदनाद्वारे कळवणार आहे की शेतकऱ्यांना जास्तीची मदत झाली पाहिजे. यासाठी मी त्यांना भेटून निवेदन देणार आहे. कारण तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. केळीचे झाडं असतील, आंब्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पपई असेल, पपईचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मोठे झाडं या ठिकाणी मोडून पडलेले आहेत. तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान कालच्या वाऱ्या वादळामध्ये झालेला आहे. त्या अनुषंगाने आज सकाळीच मी पाहणीसाठी आलो आणि प्रत्यक्षात मी पाहिलं तर खरंच मनाला कुठंतरी चुटका लागलेला आहे. कारण तर शेतकरी खूप खचलेला होते, ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना धीर देण्यासुद्धा मी काम केलेलं आहे. मी शेतकऱ्यांच्या सोबत आहे, सरकारसुद्धा शेतकऱ्यांच्या सोबत आहे आणि शेतकऱ्यांना कुठेही खचून जाऊ नये. कसं आहे की नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला आपल्याला रोखता येत नाही, परंतु आपण लोकप्रतिनिधी म्हणून, सरकार म्हणून आपण शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम आपण केलं पाहिजे. या भूमिकेतून मी स्वतः सकाळी या भागात येऊन पाहणी केली. माझ्यासोबत लोहा तहसीलचे तहसीलदार पाहणीसाठी सोबत होते. इकडे आता तलाठी आहेत, मंडळाधिकारी आहेत. अधिकाऱ्यांची टीम घेऊन मी स्वतः बांधावरती जाऊन ही पाहणी करत आहोत आणि शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल याचा प्रयत्न मी करणार आहे.
मदत मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्र्याची किंवा मुख्यमंत्र्याची भेट घेणार का प्रत्यक्ष?
हो, निश्चितपणे. माझ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालेलं आहे, फळबागेचं नुकसान झालेलं आहे. यासाठी मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
परिपक्वता यायलाच एक महिना लागतो स्वतः सेटल व्हायलाच. झाडाचे भरणार तर थोडं दूरच झाली.
ओके सर, कोणाचं नाव आहे?
हे गजानन मोरे, गजानन बाबराव मोरे, 2-13. एक कोमात गेले या माणसासारखं दिसायला पाहिजे आहे.
ही वाटून राहते, वाटून सुटली.
भरपाई देता येईल तशा.